फडणवीस साहेब किती दिवस तुम्हाला माफ करायचे? माजी आमदार उषाताई दराडे. या महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था वेशीला टांगली गेली. पुण्यात लोकशाही पद्धतीने ज्या आयोजकांनी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या व्याख्यानाचे आयोजन केले त्या दोनशे आयोजकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. निखिल वागळे यांच्यावर ज्यांनी जीवघेणा हल्ला केला त्यापैकी केवळ दहा जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. महाराष्ट्रातील लोकशाहीला हे शोभणे नाही. आणखीन किती दिवस आम्ही सहन करायचे? गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अपयशी ठरले आहेत. त्यांनी राजीनामा देणे हेच महाराष्ट्राच्या हिताचे ठरेल, अशी प्रतिक्रिया माजी आमदार उषाताई दराडे यांनी व्यक्त केली आहे. काय म्हणतात उषाताई दराडे, ऐकूया त्यांच्या शब्दात.
नमस्कार, मी माजी आमदार उषा दराडे. काल परवा निखिल वागळेंवरती निर्भय बनो कार्यक्रमाला जात असताना भाजपच्या गुंडांनी हल्ला केला. त्या हल्ल्याच्या नंतर तो कार्यक्रम झाला. आयोजकांनी रितसर परवानगी काढून किरायाने हॉल घेऊन तो कार्यक्रम केला. गाडी फोडली निखिल वागळेंची, वाचले निखिल वागळे आणि त्यांचे सहकारी, हल्ला झाला त्यांच्यावरती. पण गुन्हा दाखल केलाय पोलिसांनी, तो दोनशे आयोजकांवरती गुन्हा दाखल केल्याचं समजलं. आज जितेंद्र आव्हाडाची पोस्ट मी ऐकली, त्याच्यामध्ये अशा प्रकारची बातमी समजली. म्हणजे हानमार करणाऱ्या दहा लोकांवर गुन्हा दाखल झालाय आणि ज्यांनी आयोजन केलं होतं लोकशाही पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असताना त्यांच्यावरती दोनशे लोकांवरती गुन्हा दाखल होतो. धन्य आहे या महाराष्ट्रातल्या पोलिसांची. कायदा आणि सुव्यवस्था फार ढिसाळ झालेली आहे. गुंडा आणि भाजपच्या आश्रयाला हे सगळे लोक काम करायला लागलेले आहेत. खरं म्हणजे आता राज्यच कायद्याचं आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न आहे. गृहमंत्री फडणवीस किती दिवस तुम्हाला माफ करायचं? देऊन टाका तुम्ही राजीनामा.